काही दिवसांनी मी निघून जाईन, पण शाळा मात्र मनात राहील. जेव्हा मी शाळेच्या समोरून जाईन, मनात माझ्या शाळा येईल. त्या वाक्याची आज मला आठवण आली. त्या वाक्याची आज मला आठवण आली. सर अभ्यास केला पण वही घरी राहिली. सर अभ्यास केला पण वही घरी राहिली. न काही लिहिता बाप अशी मारली, न काही लिहिता बाप अशी मारली, पण कुठल्या सरांनी बॅग नाही पाहिली, पण कुठल्या सरांनी बॅग नाही पाहिली. वही पाहताच मन आठवणीचा विषय पाहिला, वही पाहताच मन आठवणीचा विषय पाहिला. काही दिवसांनी मी जाईन, पण शाळा मात्र मनात राहील. काही दिवसांनी मी जाईन, पण शाळा मात्र मनात राहील. शाळेच्या वेळेचं अन माझं कधी नाही जुळलं, शाळेच्या वेळेचं अन माझं कधी नाही जुळलं. शाळेतले दिवस कसं गेले तेच नाही कळलं, शाळेतले दिवस कसं गेले तेच नाही कळलं. हारून कधी हार नाही मानली. झेंड्याच्या कट्ट्यावर कितीक झाल्या दोस्ती, झेंड्याच्या कट्ट्यावर कितीक झाल्या दोस्ती. हारून कधी हार नाही मानली, आपली सारी खोडी दुसऱ्यावर भरली. शाळेतले दिवस ना परत येतील, शाळेतले दिवस ना परत येतील. काही दिवसांनी मी जाईन, पण शाळा मात्र मनात राहील. मधल्या सुट्टीत एकत्र जेवायचं, एकमेकांना आपल्या भाज्या द्यायचं. मधल्या सुट्टीत एकत्र जेवायचं, एकमेकांना आपल्या भाज्या द्यायचं. जेवण झालं की खेळायला पडायचं. त्या खेळात कुणीतरी चिडायचं आणि तेवढ्या कारणामुळे तेवढं मोठं भांडायचं. पण दुसऱ्या दिवशी एक खांद्यावर हात टाकून शाळेत यायचं. असे दोस्त ना जीवनात मिळतील, असे दोस्त ना जीवनात मिळतील. काही दिवसांनी मी जाईन, पण शाळा मात्र मनात राहील. काही दिवसांनी मी जाईन, पण शाळा मात्र मनात राहील. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. धन्यवाद.